Bachhu Kadu आणि Raju Shettty यांच्यासह शेकडो आंदोलकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. हिंगणा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. चक्का जाम करून 24 तासपेक्षा जास्त वेळ वाहतूक रोखली असल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतकरी आंदोलनादरम्यान बेकायदेशीर महामार्ग अडवणं आणि नागरिकांची गैरसोय केल्याचा ठपका या आंदोलकांवर ठेवण्यात आलेला आहे. बेकायदेशीरपणे गर्दी जमवणं, नागरिकांचं जीवन आणि मालमत्ता धोक्यात आणणं आणि वाहतुकीला अडथळा आणणं यासारख्या कलमांखाली हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. केंद्रीय कापूस खरेदी केंद्राजवळील मैदानामध्ये आंदोलनाची परवानगी असताना आंदोलकांनी वर्धा महामार्ग अडवला होता. त्यामुळे जवळपास 30 तासांहून अधिक वेळ वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनामुळे अनेकांना अन्न, पाणी व इतर सोयींपासून वंचित ठेवण्यात आल्याचा ठपकाही या आंदोलकांवर ठेवण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, Raju Shettty आणि बच्चू कडू यांच्यासह अनेक अनेक आंदोलकांवर गुन्हा दाखल झालेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनाकरता केंद्रीय कापूस संशोधन केंद्राच्या शेजारील मैदानात आंदोलकांना थांबायचं होतं, पण हे सगळं आंदोलन झालं, त्यांनी रस्ता जाम केला होता, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली. असा ठपका ठेवत हा सगळा गुन्हा आणि एक ठपका ठेवत हा सगळा गुन्हे जे बच्चू कडू आणि इतर नेते जे आहे Raju Shettty या इतर लोकांचा शेकडो आंदोलकांवर हे गुन्हे दाखल झाले आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत.
नक्कीच धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.